महसूलमंत्री chandrashekhar bawankule यांनी बच्चू कडूंना फोन केला. त्यांच्यातील संभाषणानंतर आता कडूंनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. बावनकुळेंचं बोलणं उचित नव्हतं असं कडू म्हणाले असून यावर आता chandrashekhar bawankule मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी वक्तव्य केलेलं आहे.
सांगितलं का कलेक्टर आले, आता तुम्ही अ, उपोषण सोडून घ्या आणि आपण मग मीटिंग लावू मंत्रालयात. तर एका पालकमंत्र्याने असं फोनवरून बोलावं हे काही मला उचित नाही वाटलं.
की माननीय बच्चू कडूंना माझी विनंती आहे आणि पहिले तर हे त्यांनी दुरुस्ती करावी की chandrashekhar bawankule काही अ, अ, हे बोलले. मी कधी कुणाला बेसन्मानाने बोलत नाही, सन्मानाने बोलतो. बच्चू कडूजी असं त्या ठिकाणी चुकीचं वक्तव्य, चुकीच्या पद्धतीचं बोलू नका. सन्मानाने बोललो आहे, कलेक्टरला मी पाठवलं, एस पीला पाठवलं. तुमच्या प्रकृतीची आम्ही काळजी घेतो आहे, तिथे बसणाऱ्या प्रत्येक अ, व्यक्तीची आम्ही काळजी घेतो आहे. आमचं प्रशासन त्या ठिकाणी पूर्ण काम करत आहे.
दमदाटी केली आहे chandrashekhar bawankule असा आरोप त्यांनी केलेला आहे.
हे मला माहिती नाही. अ, बावनकुळे साहेब असं कधी करू शकत नाही. तुम्हाला तुम्ही ओळखता बावनकुळे साहेबांचा स्वभाव कसा आहे, कधीच दमदाटी करत नाही ते.